नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी गेलाच असेल. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती पूर्ण करण्याच्या तुम्ही प्रयत्नात असालच. तर असं मी का बोलते, तर आत्ता आहे संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळी जरा बाहेर फेरफटका मारण्यासाठी मी आलेले आहे. आजूबाजूचं वातावरण किती प्रसन्न आहे तर ते मी तुमच्याबरोबर बघा शेअर केलेलंच आहे. बघा ही छोटी छोटी फुलं, पण त्यांची नावं नाही मला माहिती, पण खूप छान असा गच्च भरलं होतं झाड. आणि त्यानंतर मग हे शाळूचं मोकळं वावर आणि त्यानंतर हा सूर्यास्त, इतकं सुंदर आणि प्रसन्न वातावरण होतं ना की तिथून जावंसंच वाटत नव्हतं. तर इतका सुंदर असा पक्ष्यांचा सुद्धा किलबिलाट होत होता. तर आत्ता निघालेले आहे घराकडे. तर घराकडे जातानासुद्धा हे बघा, हे केळीचं फूल मला दिसलं होतं. तर केळीच्या फुलावरून मला ना केळीच्या फुलाची भाजी आठवलेली. तर आजोबा तिथं भेटलेले, ते आजोबा मला म्हणत होते ते घेऊन जा तू फुल आणि भाजी कर, पण म्हटलं अजून त्याला थोडा वेळ आहे, छान ते पिकलं पाहिजे मगच आपण त्याची भाजी करू शकतो. तर बघा आत्ता आलेले आहे मी घरी. तर म्हटलं आता चला जरा गार्डनची हाल हवा बघूया. तर कसं असतं ना बघा, नेहमी आपल्या ब्लॉगची सुरुवात किचनपासून होत असते किंवा कुठल्याही कामापासून होत असते, पण जरा ना फेरफटका मारला बाहेर जरा तर प्रसन्न वाटतं. आणि प्रसन्न वाटतं म्हणण्यापेक्षा आपण जशी शरीराची एक्सरसाइज करतो तर तशीच आपल्या मनाचीसुद्धा एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. तर बघा आता तुम्ही म्हणाल काहीही बोलते, पण कसं असतं बघा, आपण आता मला तरी एक्स्ट्राची एक्सरसाइज करण्याची गरज नाही, त्यामुळे फक्त थोडासा फेरफटका मारला ना बाहेर तर प्रसन्न वाटतं. आता बघा आपण लोटून काढतो, लादी पुसतो, कपडे पिळतो, भांडी घासतो, हीच एक प्रकारची एक्सरसाइज आहे माझ्यासाठी तरी. एक्स्ट्राची एक्सरसाइज करायची गरज नाही. पण कसं होतं ना की आता मनाची एक्सरसाइज म्हणजे आपली मेंटल हेल्थ व्यवस्थित असण्यासाठी काय करावं लागतं, तर कुठंतरी बाबा ट्रिपला जाणं, गप्पा गोष्टी करणं, मैत्रिणींशी बोलणं हे आपल्या मेंटल हेल्थसाठी खूप चांगलं असतं. चांगल्या माणसांची संगत असणं. तर मला असं वाटतं की चला कोणी असो नसो, छान आपलं निसर्गाशी बोलून, गप्पा मारून, पक्ष्यांचे आवाज ऐकून आले की एक प्रकारची आपल्या मनाची एक्सरसाइज झाल्यासारखं मला वाटतं. तर बघा आता इथे आलेले आहे गार्डनमध्ये आणि आता तुम्हाला तर माहिती आहे आज बुधवार आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. तर चला म्हटलं कामाची सुरुवात इथूनच करूया. तर 5 प्रकारची पालवी जी आहे तर ती पालवी मी आता इथे गोळा करते आहे. आणि पप्पांना मी हार आणि वेणी आणण्यासाठी सांगितलं होतं, तर पप्पा हार आणि वेणीसुद्धा घेऊन आलेले आहे. त्यांना माहिती आहे की मला सकाळी सकाळी लवकर पूजा मांडावी लागते आणि सकाळी मग मार्केटमध्ये जाऊन फूल आणि फुलं हार आणणं काही जमणार नाही, म्हणून ते आदल्या दिवशीच घेऊन येत असतात. तर ही आदल्या दिवशीची जी तयारी आहे ना छोटी छोटी, तर ही अशी आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजे मग तुमची जी पूजा आहे गुरुवारची ती अगदी 10च्या आत म्हटलं ना तरी तुम्ही मांडून मोकळे व्हाल. पोथी वगैरे माझी वाचून अगदी 9च्या आतच होते. तर बघा आता हे जे काम होतं ना खूप दिवस रखडलं होतं. आता हे बघा मी झाडांना खत घालते, तर हे निंबोळी खत आहे. तर म्हटलं चला उद्या काम करण्यापेक्षा उद्या काय काय करणार आहे, तर म्हटलं चला आजच हे काम करून घेऊया. थोडा वेळ होता संध्याकाळचा आणि मोकळी अशी फिरतच होते, तर म्हटलं चला खत घालून घेऊया झाडांना. तर खत घातलेलं आहे आणि खत घातल्यानंतर पाणी घालणं हे खूप गरजेचं आहे. तरच ते आपण म्हणतो ना की <laughs> झाडांच्या अंगी लागतं, म्हणजे ते खत चांगल्या प्रकारे विरघळतं आणि मातीमध्ये एकजीव होतं आणि मग छान असं पोषक तत्व जी आहेत खतांमधली ती झाडांना मिळतात. तर बघ आता आकाशामध्ये तुम्हाला मी अशी स्ट्रेट लाईन दाखवली, तर मुलं ओरडत होती त्या लाईनकडं बघून, म्हणजे त्यांना असं वाटत असेल त्याला फक्त म्हणजे असं वेगळं काहीतरी दिसलं ना तर मुलांना कसं नवल वाटतं, म्हणून मी तुम्हालासुद्धा दाखवलं की बघा अशी स्ट्रेट लाईन आखल्या गेलेली आहे. म्हणजे वातावरण आजचं ना एकंदरीत खूप सुंदर होतं, छान होतं. तर आता घरामध्ये आलेले आहे आणि संध्याकाळ व्हायला आणि अंधार पडायला किंचितसाही वेळ लागत नाही. तर आत्ता वाजलेले आहेत 6:30 आणि बघा भांडी माझी जी होती ना तर ती दुपारी घासलेली सगळी फळीला लावून झालेली आहे स्वच्छ पुसून. आणि मी ही भांडी घासून सिंकमध्ये ठेवली होती, तर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कट्टासुद्धा स्वच्छ धुवून घेते, म्हणजे काय होईल, जे काही खरकटं आहे कट्ट्यावरचं ते सगळं निघून जाईल, कारण आम्हाला दिवाबत्ती करायची असते आणि देवारा जो आहे आमचा ना तर तो किचनमध्ये आहे. तर मला माझी खूप इच्छा आहे की असा बैठक देवारा असावा, पण तसं नाही आता होत, कारण हॉल पण आमचा छोटा आहे. तर स्वच्छता तर झाली आहे, तर चला आता दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, दिवाबत्ती करणार आहे आणि शुभम करोती नेहमीप्रमाणे आपली म्हणायची. देवाला दिवा लावल्यानंतर देवाऱ्यामध्ये स्वामी महाराजांना मी दिवा लावते. आत्ताच मी स्वामी महाराजांची सेवा करायला लागलेली आहे. तर नवीन नवीन आहे, जसं जसं मला जमेल तसं तसं मी करते. म्हणून मग तिथे एक दिवा मागच्या अंगणात हा मी लावते आहे तो, आणि पुढच्या अंगणात एक दिवा, असे एकूण 4 प्रकारे दिवे घरामध्ये लागतात. आणि हे बघा असं पाणी मी ठेवलेलं आहे एका मातीच्या भांड्यामध्ये. तर असं म्हणतात की चांगलं असतं त्या ठेवलेलं, कारण कोणीही येणारं जाणारं जे आहे त्याची जी नजर आहे तर ती वाईट नजर जर असेल त्या पाण्यामध्ये पडली तर मग त्याचा जो त्रास आहे आपल्या वास्तूला किंवा आपल्या मुलांना होत नाही.
Very good.
तर मी हे असं ऐकलेलं आहे बरं का. तर बघा आता इथे चाललेलं आहे मी देवाचा अभ्यास घेते. तर संध्याकाळचं काय होतं ना, भरपूर वेळ म्हणजे 1 ते 1.5 तास मला देवासाठी द्यावाच लागतो, कारण रायटिंग करण्यासाठी त्याचा हात इतका जड आहे ना, अक्षरशः मला नको वाटतं. कारण माझी 1 ते 1.5 तासामध्ये ना भरपूर कामं होतात, पण ती कामं बाजूला ठेवून मला ना याचा अभ्यास घ्यावाच लागतो. आता याच्यासाठी म्हणून मला मग रात्रीचा खूप उशीर होतो, झोपायला उशीर होतो, मग उठायला लवकर लागतं, त्यामुळे झोप पूर्ण होत नाही. पण महत्त्वाचं आहे त्याला वेळ देणं, त्याच्या अभ्यासाला वेळ देणं. तर मी असं खूप वेळ अभ्यास घेत होते, म्हणजे दिवाबत्ती झाल्यानंतर 6:45ला आम्ही अभ्यास करायला बसलो होतो. तर फक्त 1.5च पेज मी आम्ही दोघांनी मिळून लिहिलेलं आहे. तर आम्हाला किती वाजलेले, 8:45 वाजलेले आहेत. मग 8:45 वाजता मग आम्ही जेवलो वगैरे आणि मग सगळा कट्टा वगैरे आवरून माझा आत्ता 12 वाजता झालेला आहे. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 12, म्हणजे काही तयारी करायची आहे गुरुवारची. तर ती बघा आता मी काय काय करणार आहे. तर हे गरम पाणी थोडं केलेलं आहे. गरम पाण्यामध्ये ना आपण पितांबरी घालायची आहे, पितांबरी, त्यानंतर थोडंसं विम लिक्विड मी यामध्ये घालणार आहे. आणि ही जी काही भांडी आहेत उद्या आपल्याला पूजेसाठी लागणार आहे, तामण, परत दिवे, त्यानंतर गडवा, निरांजन, पंचपाळ, जे काही सगळं आहे ना तर ते सगळं मी असं भिजत घालणार आहे. देवाऱ्यातली सुद्धा छोटी मोठी भांडी जी आहेत तर ती सगळी मी भिजत घालणार आहे. आणि आता ही भांडी छान भिजून होईपर्यंत माझं मी दुसरं काम करून घेणार आहे. आता तुम्ही एकदा ही जी टीप आहे ना ती यूज करून बघा आणि मगच मला सांगा, कारण ही टीप खरंच खूप काम करते. पाण्यामध्ये थोडंसं पितांबरी घालायची आहे आपल्याला, कोमट पाणी ओतायचं आहे आणि विम लिक्विड टाकायचं आहे. तर बघा आता जेवण वगैरे झाले सगळ्यांचे, TV वगैरे बघून झाल्यानंतरची जी हॉलची अवस्था आहे तर तुम्ही पाहतच असाल. आता सगळे झोपायला गेलेले आहे आणि झोपी पण गेलेले आहे, कारण 12 वाजलेले आहेत, 12 सव्वा 12 वाजलेले आहेत. तर चला म्हटलं की बसून पण चालणार नाही आणि झोपूयात, मग सकाळी लवकर उठूयात आणि मग हे सगळं पसारा आवरूयात, असं पण विचार मी करूच शकत नव्हते. कारण मग कधी कधी काय होतं की सकाळी मला जाग येत नाही, तर त्यासाठी मी आत्ताच आवरायचं ठरवलेलं आहे. तर त्यामुळं आता सगळा हॉल आधी मी व्यवस्थित झाडून झटकून पुसून घेते. आणि आता 12 वाजलेले आहेत, म्हणजे गुरुवारला सुरुवात झालेली आहे. आणि असं म्हणतात की गुरुवारची लादी वगैरे पुसू नये, पण कारण आता गुरुवारी आपण पूजा मांडतो, व्रत असतं आपलं, तर मग तसं लादी न पुसता कसं मांडायची ना, मग त्यामुळे ना मी आताच रात्री लादी पुसून घेणार आहे. तर लादी पुसताना थोडंसं गोमूत्र घालणार आहे, त्यामध्ये खडा मीठ आणि हळद घालणार आहे. तुम्हाला जर गुरुवारची लादी पुसायची असेल तर अवश्य त्यामध्ये तुम्ही हळद घाला, कारण हळदीनं काय होतं, आपला गुरुग्रह जो आहे ना तो स्ट्रॉंग होतो आणि गुरुग्रह स्ट्रॉंग झाला आपल्या कुंडलीतला तर मग आपल्याकडं धनाची काही कमी भासत नाही, हे सुद्धा मी ऐकलेलं आहे बरं का. आणि शक्यतो पिवळे वस्त्र घालायचे गुरुवारचे, शुभ असतं पिवळं वस्त्र घातलं तर. तर असं थोडं काही मला माहिती आहे तेच बघा मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता बघा स्वच्छता माझी झालेली आहे, झाडून झटकून सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे. खेळणी वगैरे कुठं काय पडलेलं असतं, चपल्या, शाळेचे शूज वगैरे मी अजिबात घरामध्ये ठेवत नाही. ज्या दिवशी मला पूजा मांडायची आहे त्या दिवशी कुठलीही चप्पल मी घरात येऊ देत नाही कुणाला घालून, किंवा कोणी घरात घालत असेल मी घालूच देत नाही. कारण मग आपण तिथे हॉलमध्ये पूजा मांडायची आणि मग एवढं स्वच्छता करायची त्याचं काय. त्याच्यामुळे मी स्कूलचे शूज वगैरे असतील मुलांचे ते सुद्धा मी बाहेर नेऊन ठेवते. आणि सगळं झाड झटक लोट पूसपास करून घेतलेली आहे. फक्त फर्निचर जे आहे ते मी सकाळी पुसून घेणार आहे. आत्ता मी लादी पुसून घेणार आहे. तर लादीमध्ये मी हळद, मीठ आणि गोमूत्र घातलेलं आहे. गोमूत्र यासाठी घातलेलं आहे की कोणीही कसंही येतं जातं आणि आपण हॉलमध्येच पूजा मांडणार आहोत, त्यामुळं मी गोमूत्र घातलेलं आहे. आणि ही सगळी जी तयारी आहे ना आदल्या दिवशी करून ठेवली, म्हणजेच बुधवारी मी करत आहे, तर त्यामुळं मग माझं सकाळची जी काही कामं असणार आहे ना ती पटपट उरकणार आहे. म्हणजे अगदी 8च्या आत म्हटलं ना तरी माझी पूजा होणार आहे. आणि जो निवांतपणा मिळतो ना ही सगळी कामं उरकल्यानंतर, तर तसा म्हणजे पूजा करण्यासाठी जो काही निवांत वेळ मिळतो ना तर त्यासाठीच ही जी कामं सगळी आहेत तर ती मी आदल्या दिवशी करून ठेवते. तर बघा लादी पुसण्याआधी आणि लोटण्याआधी मी ही भांडी जी आहे तर ती मी भिजत घातली होती. तर तुम्ही पाहत असाल की ती चकाचक भिजलेली आहे, निघालेली आहेत ही भांडी, भिजलीसुद्धा छान. आणि आता एक हात मारून घेतला ना यावर तर सगळी जी भांडी आहे ती अगदी चकाचक झालेली आहे. आता भांडी भरपूर आहे, छोटी छोटी म्हणायला गेलं तर तसं भरपूर भांडी आहेत, तर ही सगळी स्वच्छ धुवून ठेवणार आहे आणि मग छान पुसून घेणार आहे. आता ही जर भांडी पुसली नाहीत ना तर डाग भरपूर पडतात. तर अशा पद्धतीने मी रुटीन माझं ठेवते.
तर अशा पद्धतीनं 5:30 ते आता रात्री बघा वाजलेले आहे 2, 1:45 वाजले असतील. तर मला असं वाटलं की 12, 12:30 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत आपलं जे काम आहे ते उरकून जाईल. पण एक काम केलं की त्याच्या पाठीमागं दुसरं काम उभं राहतं आहे, दुसरं काम, असं करत करत मला 2 कधी वाजले ते कळलं नाही. तर असो, आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर दुसरा <laughs> बोलताना पण जरा जीभ फापलते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, तर त्याचीच आता तयारी चालू आहे. तर बघा, पालवी वगैरे छान धुवून ठेवलेली आहे आणि सकाळी करायची आहे कोबीची भाजी.
आता काय काय तयारी केलेली आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, 5 फळं आहेत, साबुदाणा भिजत ठेवलेला आहे, पालवी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, डाळ भिजत घातलेली आहे कारण आपल्याला कोबीची भाजी करायची आहे टिफिनसाठी. आणि ही पालवी बघा किती स्वच्छ ताजी फ्रेश वाटते, सकाळपर्यंत ही सुकून पण जाईल, म्हणजे व्यवस्थित मांडतासुद्धा येईल आपल्याला पूजा. आणि भांडीसुद्धा चकाचक पुसून मी इथे हवेला ठेवलेली आहेत. आणि किचन कट्टासुद्धा माझा स्वच्छ असा झालेला आहे. नारळ हा जो आहे ना आपण पूजेला मांडतो तो मी अशा प्रकारे एका जगामध्ये भिजत ठेवलेला आहे, म्हणजे तडा वगैरे जाणार नाही. खोबरेल तेलाची बाटली मी खिडकीमध्ये ठेवलेली आहे, कारण मग ऊन आलं की जरा तेल त्यातलं पातळ होतं, सध्या थंडी आहे तर तेल आळून बसतं. मग मुलांना सकाळी जायच्या वेळेला खूप घाई गडबड होते, मग कुठं तापवत बसा तेल, आणि हे त्यासाठी मी खिडकीतच ठेवलेलं आहे. आणि आत्ता वाजलेले आहे रात्रीचे 2, तर म्हटलं चला भूत कुठं दिसतंय का आपल्याला बघूया. <laughs> तर भूत तर काही दिसलं नाही, पण हे बघा भांडी जी आहे ती जेवणाची घासून ठेवली होती आणि जे काही डबे वगैरे लागणार होते तर ते एका टोपलीमध्ये ठेवली होती. कपडे थंडीचे जास्त वाळत नाहीत तर मग ते सकाळपर्यंत ठेवावे लागतात. सकाळी जेव्हा ऊन पडेल मग तेव्हा थोडेसे गरम झाल्यानंतर मग मी हे जे कपडे आहेत ते काढून घेते. तर आता बघा चला खूप रात्र झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा छोट्या मोठ्या या ज्या माझ्या टिप्स तुमच्या जर उपयोगी पडल्या असतील, आता काय टिप्स मी शेअर केलेल्या आहे तुमच्याबरोबर, तर भरपूर अशा टिप तुमच्या जर लक्षात आल्या तर तशा मी शेअर केलेल्या आहेत की आपली मानसिक संतुलन कसं आपण राखलं पाहिजे किंवा आदल्या दिवशीचीच तयारी कशी करून ठेवायला हवी पूजेची, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत ना त्या भरपूर अशा मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. जर आपण म्हणतो ना की तहान लागली की आड खांदायला नको, तर असं होता कामा नये, मग खूपच गडबड होते, चिडचिड, असं सगळं होण्यापेक्षा आहे ना सगळी जी तयारी आहे ती आधीच करून ठेवायची. आता हॉल माझा असा मस्त स्वच्छ तुम्हाला दिसत आहे, सगळीकडे चकचकीत लखलखीत दिसत आहे. तर चला, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला बाय.